अगदी पहिल्या दिवसापासून घरात प्रचंड गदारोळ पाहायला मिळणारं बिग बॉस मराठीचं नवं पर्व सध्या प्रचंड चर्चेत आहे. घरात रोज काही ना काही नवीन भांडणं आणि नवीन चकमक पाहायला मिळते. मात्र बिग बॉस मराठीचा स्पर्धक अरबाज शेखवर प्रेक्षक आता प्रचंड संतापलेत आणि त्याला कारणही तसंच आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या या नव्या पर्वाचं पहिलं एविक्शन या रविवारी पार पडलं. तर यावेळी घरातून पहिला पहिला स्पर्धक बाहेर पडला तो म्हणजे पुरुषोत्तम दादा पाटील. पुरुषोत्तम दादा पाटील यांनी रामकृष्ण हरी म्हणत या पर्वाचा निरोप घेतला. दरम्यान घडलं असं की घरातून एक्झिट घेताना पुरुषोत्तम दादा पाटील यांनी माऊलींची प्रार्थना करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचाही जय जयकार केला आणि यावेळी सगळेच सदस्य हात जोडून उभे होते. आता नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
तुमच्या सर्वांसाठी खूप प्रार्थना.
Thank you so much.
Thank you so much. सगळ्यांनी एकदा पांडुरंगाचा जय जयकार करूयात. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज की चला, छान वाटलं सगळ्यांना भेटून.
महाराज की जय. की जय. की जय. जय.
Hari.
Ramakrishna Hari Ram.
जेव्हा दादा बाहेर जाताना जय हरी विठ्ठल म्हणाले तसेच शिवाजी महाराजांचा जय जयकार करत होते, त्यावेळी अगदी इरिना सुद्धा त्यांच्यासोबत बोलत होती. पण अरबाज मात्र हाताची घडी घालून पूर्णपणे गप्प होता आणि हीच गोष्ट प्रेक्षकांना अजिबात रुचली नाहीये. त्यामुळे अरबाजला आता प्रेक्षकांच्या ट्रोलिंगला चांगलंच सामोरं जावं लागतंय. अरबाज हा मूळचा छत्रपती संभाजीनगरचा अर्थातच औरंगाबादचा आहे. तर यापूर्वी त्यानं काही हिंदी शोजमध्ये देखील काम केलंय. तसेच सोशल मीडियावर देखील अरबाजची चांगली फॅन फॉलोईंग आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.